महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या एक प्रश्न खूप मोठ्या प्रमाणावरती गेल्या 4-5 दिवसात गाजतोय. काय आहे हा प्रश्न? एकनाथ शिंदे यांची शिवसेना फुटणार आहे का? ज्या एकनाथ शिंदे यांनी 2022मध्ये बंड करून मूळ शिवसेना फोडली होती आणि सत्ता स्थापन केली होती, मुख्यमंत्री झाले होते, तीच शिंदे सेना आता फुटीच्या उंबरठ्यावरती आहे का? आज तेच एकनाथ शिंदे प्रमुख नेते या नात्याने त्यांच्या शिवसेनेमध्ये ताण तणावात आहेत का? या तणावामागे कोणती कारणं असू शकतात? पुढील काही महिन्यात काय काय घडू शकतं? जानेवारी 2026मध्ये कोर्टाचा निकाल येणार आहे, त्याच्यानंतर परिस्थिती काय असू शकते, या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Official Ajay Nikteला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. नमस्कार मित्रांनो, Official Ajay Nikteमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. काही मुद्दे मी लिहून आणलेले आहेत, महत्त्वाचे आहेत. विषय महत्त्वाचा आहे, गंभीर आहे, स्फोटक आहे आणि त्यामुळेच आजचा हा व्हिडिओ स्फोटकच होणार आहे. महत्त्वाची कारणं काय आहेत, महत्त्वाचे विषय काय आहेत, त्याच्या मागच्या करंट अंडर करंट्स काय आहेत, याच्याकडे आज आपण लक्ष देणार आहोत. अर्थातच या विषयावरती आता स्वाभाविकपणे याच्यानंतरही व्हिडिओ येतच राहतील. विषयाला सुरुवात करूया. काही समीकरणं बदलत चाललेली आहेत. काय आहेत ती? 2 वर्षांपूर्वी बंड केलेल्या शिंदे गटाची ताकद प्रचंड प्रमाणात कमी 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 दिवसेंदिवस होत चाललेली आहे, असा एक समज मीडियामध्ये दाखवला जातोय, राजकीय पटलावरती चर्चा केली जाते आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे, धक्कादायक म्हणजे, शिवसेना शिंदे गटाच्याच आमदारांमध्ये या संदर्भातली चर्चा अत्यंत दबक्या आवाजात सुरू आहे. खाजगीमध्ये ते आमदार मीडियातल्या काही लोकांशी, विविध पक्षातल्या काही त्यांच्या मित्रमंडळींशी बोलून दाखवत आहेत. आणि त्याच्यावरचीच कडी म्हणजे गेले 8, 10, 15 दिवसामध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मूळतः पूर्ण भारतीय जनता पक्षच राज्यातला यांनी स्वीकारलेली अत्यंत आक्रमक भूमिका आणि त्यामुळेच या सगळ्या घटना आता हळूहळू राजकीय पटलावरती दिसू लागलेल्या आहेत. काहींचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष स्वतःचा विस्तार अत्यंत मोठ्या प्रमाणावर प्रामुख्याने विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आणि केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शाह हे मुंबईत येऊन त्यांनी जे सूचक वक्तव्य केलं होतं, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील बोलून दाखवलेलं आहे की 2029मध्ये आपल्याला कुबड्यांची गरज नाही, त्यामुळे अत्यंत आक्रमकपणे भाजपचा प्रसार आणि प्रचार जोरदार सुरू आहे. हे सांगायला खरं तर माझ्यासारख्या कुठल्याही यूट्यूबरची किंवा मीडियाची गरज देखील नाही आहे. आणि त्यामुळेच असा एक समज होत चाललेला आहे की शिंदे, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिंदे सेनेच्या गटाचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षाचा जो विस्तार चाललेला आहे त्या सावलीमध्ये हळूहळू लहान होत चालले आहेत की काय. आणि मी मगाशी म्हटलंय त्याप्रमाणे खाजगीमध्ये त्यांचे आमदार देखील आता त्याच विषयावरती चर्चा करायला लागलेले आहेत. तीन मोठे ताणतणाव आज शिंदे गटाच्या अंतर्गत गोष्टी जर का आपण त्याचा म्हणतात ना की धांडोळा घेतला तर, ऐकल्या तर आपल्या लक्षात येतात, त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी बोललं तर लक्षात येतात आणि त्या महत्त्वाच्या आहेत त्या अशा की भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांच्यामध्ये राज्य पातळीवरती एक कोल्ड वॉर सुरू आहे. आणि हे कोल्ड वॉर सुरू असलेलं जरी दोन्ही पक्षाचे प्रमुख नेते दाखवत नसतील तरी त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आणि ज्यांना राजकारणाची जाण आहे त्यांना सगळ्यांना व्यवस्थित आता माहिती झालेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ठाणे, कल्याण, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, थोडक्यात कोकणचा संपूर्ण पट्टा आणि MMR रिजनचा ठाणे आणि पालघर हा भाग, त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि शिवसेनेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती चुरस सुरू झालेली आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अनेक आमदार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतले असे आहेत, खरं तर आत्ता 2025 संपत आलेला आहे, पण त्यांना काळजी आहे 2029ची आणि 2029मध्ये आपल्याला आमदारकीची तिकीटं मिळतील की नाही इथपर्यंत प्रश्न आता त्यांना सतावू लागलेले आहेत आणि त्यामुळेच त्यांची असुरक्षितता वाढते की काय असं बोलायला किंवा अशी शंका घ्यायला वाव आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट आणि याच्या मागचं जे एक ज्याला म्हणता येईल ना की करंट अंडर करंटमधला सर्वात मोठा अंडर करंट असा आहे की जानेवारी 2026मध्ये कोर्टाचा निकाल येणार आहे आणि या कोर्टाचा निकाल जर का स्फोटक लागला जानेवारी 2026 मधला, तो जर एकनाथ शिंदे यांच्या विरोधात गेला, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं नाव शिवसेना आणि त्यांना मिळालेलं धनुष्यबाण हे चिन्ह जर का सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाने त्याच्यात काही बदल झाला तर मात्र सर्व गणितं बिघडलेली दिसतील, सर्व बेरीज आणि वजाबाक्या फिसकटलेल्या दिसतील, राजकीय गणितं उलटीपालटी झालेली दिसतील आणि राजकीय पटलावरती एक वेगळा बुद्धिबळाचा डाव मांडला जाऊ शकेल, हे इथे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अंतिम निकाल तो येणार आहे आणि त्यामुळेच मी हे सर्व आता तुम्हाला सांगतोय. हा निर्णय शिंदेच्या गटासाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहे, हे इथे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि जर का तो निकाल प्रतिकूल आला, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे, तर मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटात तर मोठ्या हालचाली सुरू होतीलच, पण भारतीय जनता पक्षामध्ये आणखीन उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती हालचाली जानेवारी 2026च्या सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर सुरू होतील, हे देखील आपण इथे लक्षात घेऊया. त्याच्यानंतर असणाऱ्या शक्यता काय आहेत त्या देखील मी या इथे मुद्दामून नोट करून ठेवलेल्या आहेत. शिंदे शिवसेना फुटू शकते का? हो, शिंदे शिवसेना फुटू शकते. अर्थात ही स्पेक्युलेशन्स आहेत आणि ते तसं होऊ शकतं याची कारणं काल परवा तेरवा गेल्या 8-15 दिवसात घडणाऱ्या घटना नाही आहेत किंवा शिवसेनेच्या शिंदे गटातले जे प्रमुख मंत्री आहेत उदय सामंत यांच्या संदर्भात ज्या गोष्टी आता मीडिया दाखवत आहेत ते आहे तर असं देखील नाही आहे. पण एक गट असा म्हणतोय की आता एकनाथ शिंदे यांच्या गटाने भारतीय जनता पक्षामध्ये विलीन होणं सोयीस्कर ठरणार आहे. निकाल आल्यानंतर किंवा निकाल आता अर्थातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे निकालाच्या आधी असं काही इतक्यात घडेल असं वाटत नाही आणि निकालाच्या नंतरही लगेच काही घडेल अशीही काही शक्यता नाही. पण ही स्पेक्युलेशन्स आहेत, अशा गोष्टी घडू शकतात. जर का निकाल प्रतिकूल लागला तर या पर्यायांवरती आपण बोलतो. दुसरं असं की शिंदे गटातले काही आमदार बाहेर पडतील. खरं तर 2/3 आमदार बाहेर पडायला पाहिजेत, म्हणजे साधारण 38 ते 39 आमदार बाहेर पडणं गरजेचं आहे आणि त्यांनी एक वेगळा गट तरी स्थापन करायला लागेल किंवा त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये विलीन व्हावं लागेल. तिसरं महत्त्वाचं, सुप्रीम कोर्टाचा निकाल आल्यानंतर गट लगेच फुटणार नाही किंवा तो विलीन देखील होणार नाही. पण हा पण अत्यंत महत्त्वाचा आहे, तो असा आहे की शिवसेना शिंदे गट ग्रॅज्युअली कमकुवत होत जाईल आणि 2029 पर्यंत, 2029च्या नंतर येणाऱ्या निवडणुका, जे भारतीय जनता पक्षाचा मूळ उद्देश आहे कुबड्या काढून फेकायचा, तर ती कुबड्या फेकायला कुबड्या राहतील की नाही इथपर्यंत शिवसेना शिंदे गटाची अवस्था होऊ शकेल का, असा राजकीय पटलावरती एक विषय चर्चेला जात आहे. त्यामुळेच मी मगाशी म्हणालो तसं शिंदे गट ताबडतोब फुटेलच असं मला स्वतःला वाटत नाही, पण कमकुवत निश्चित होत जाईल जर का प्रतिकूल निकाल लागला तर. प्रतिकूल निकाल जर का लागला नाही आणि यांच्या फेवरमध्येच लागला तर, पण भारतीय जनता पक्षाचा जो विस्तार आणि प्रामुख्याने प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची आक्रमक शैली पाहता तो विस्तार आणि अमितभाई शाह आणि केंद्रातल्या नेतृत्वाने दिलेला त्यांना ग्रीन सिग्नल, उत्तम काम करतायत असं जणू काही सर्टिफिकेट दिले असे आपण कालच्या व्हिडिओमध्ये म्हटले, त्याप्रमाणे जर का ती आक्रमकता अशीच चालू राहिली, विस्तार हा असाच होत राहिला तर 2029पर्यंत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाला वेगळ्या प्रकारचा विचार करावा लागू शकतो, वेगळ्या प्रकारचे निर्णय घ्यावे लागू शकतात. त्यामुळे मी आजच्या ज्या व्हिडिओमध्ये जे म्हटलेलं आहे त्याच्यावरती तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून सांगा. Official Ajay निकतेला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.